नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. तीच तीच वरेचा भात खाऊन खिचडी खाऊन लय कटाळा आलाय, म्हणून म्हणलं चला वरेच्या अशा खरपूस भाकरी करावत्या आणि असा झणझणीत मिरचीचा खलबत्त्यात कुटून ठेचा करावा. असा गावरान पद्धतीनं खलबत्त्यात कुटून मी ठेचा केलाय आणि थोडासा बघा तेलावर असा भाजून घेतलाय. सगळ्या उपवासाच्या पदार्थाला हा ठेचा आणि भाकरी मागं सारतोय बघा, एवढा भारी लागतो. पीठ वळणी येत नाही म्हणून थोडं पाणी गरम केलं, तवा तापायला ठेवला. परातीमध्ये भगरीचं पीठ दोन वाट्या घेतलं. कुणी कुणी ह्याला वऱ्याचं पीठ म्हणते ती, भगरीचं पीठ म्हणते ती. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आणि ही थोडं गरम केलेलं पाणी यामध्ये ओतलं आणि रोजचं आपलं भाकरीचं पीठ मळतो तसं ही पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट बी करायचं नाही. या असा बघा पिठाचा गोळा मी मळून घेतला. थोडं घट मळलं की परत आपल्याला थोडंसं पाणी लावून पीठ चांगलं मळता येतं. अंदाजाच्या चार पाच भाकरी बघा होतेल्या. आणि एका भाकरीचा असा पिठाचा गोळा घेतला, हाताला थोडं पाणी लावलं आणि परत ही पीठ बघा चांगलं मळून घेतलं. पीठ चांगलं मळलं की आपल्या एकदम टमटमीत अशा भाकरी फुगते ते. आता परातीमध्ये पीठ असं पसरून घ्यायचं आणि हातानं पण असं पसरायचं. हाताला बी पीठ लागतं आणि परातीमध्ये बी सगळीकडे पीठ पसरतं. आणि एका हातानं अशी भाकरी थापून घ्यायची. जरा भाकरी थोडी मोठी झाली की दुसऱ्या हाताने ही भाकरी थापून घ्यायची. हाताला चिटकत असेल तर पीठ लावायचं आणि अशी सगळ्या बाजूनं गोलगरगरीत भाकरी थापून घ्यायची. भाकरी थापस तर आपला तवा बघा चांगला तापलाय. ही भाकरी उचलायची, अशी तव्यावर घालून घ्यायची. लगेच पाणी लावायचं. पाणी लावल्यावर थोडा वेळ असं ठेवून द्यायचं आहे. वरचं पाणी सुकू द्यायचं आणि मगच भाकरी उलटवायची. आणि खालच्या बाजूनं भाकरी चांगली भाजली की भाकरी अशी पालथी तव्यातच घालायची. भाकरीचं पीठ चांगलं मळलं की अशा टमाटम भाकरी बघा आपल्या फुगते ते. आणि भाकरी अशी उलटवायची आणि ह्या कडा जरा कच्च्या वाटते ते म्हणून असं उलताण्यानं दाबायचं आणि चांगली अशी भाकरी खरपूस भाजून घ्यायची. आता ठेच्यासाठी ह्या जरा कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या ते आणि ह्या काळ्या चार पाच मिरच्या घेतल्या ते, म्हणजे आपला ठेचा झणझणीत होईल. थोडंसं शेंगदाणा आणि चवीप्रमाणे मीठ. आता ही मिरच्याचं मी तुकडं करून घेतलं. तुकडं केल्यामुळं मिरच्या लगेच भाजते ते. आणि तव्यामध्ये टाकल्या आणि एक चमचा तेल घातलं आणि ह्या मिरच्या चांगलं काळं डाग पडेपर्यंत चटाचटा भाजायचे ते.
मिरच्या अशा चांगल्या भाजल्या की आपला ठेचा लय खमंग होतोय. असं उलताण्याने वरनं दाबायचं म्हणजे मिरच्या लगेचच भाजते ते आणि चांगल्या पण भाजते ते. मिरच्या बघा चांगलं काळं डाग पडेपर्यंत अशा भाजून घेतल्या ते. आता ही एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि तव्यामध्ये शेंगदाणं घालायचं. शेंगदाणं पण चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं खरपूस असं शेंगदाणं बघा भाजून घेतलं आणि या मिरच्याच्या ताटातच काढून घ्यायचे ते. आणि जरा गार झाले की खलबत्यात ही असं मी मिरच्या आणि शेंगदाणं ओतून घेतलं. ह्यात घातलं मीठ आणि असं दाना दाना कुटून घ्यायचं. खलबत्यात असा ठेचा केला का नाही लय चवदार होतोय. लय बारीक करायचा नाही, थोडा मोठा ठेवायचा आहे, नाहीतर आपल्या हे ठेच्याची चव बिघडल. एवढा असा बघा मोठा ठेवला आहे आणि हे एका ताटामध्ये काढून घेतला. तुम्हाला असाच खायचं असलं तर खावा, नाहीतर असा तव्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि हे ठेचा असा तव्यामध्ये वतायचा आणि तेलामध्ये असा थोडा भाजून घ्यायचा, म्हणजे लय खमंग लागतोय आणि जरा तिखटपणा बी याचा मरतोय. या गरम गरम भगरीच्या भाकरी आणि त्यावर ही उपवासाचा झणझणीत असा ठेचा, तिखट लागलं तर ही काकडी, असा उपवासाचा पण गावरान झणझणीत आपला भाकरी ठेच्याचा बेत. सगळ्या उपवासाच्या पदार्थाला मागं सारणारा हा झणझणीत मिरचीचा ठेचा आणि या भगरीच्या भाकरी तुम्ही या नवरात्रीच्या उपवासाला करून बघा, लय चांगला होतोय आणि चवीला सुद्धा लय चांगला लागतोय बघा. तुम्हाला ठेचा भाकरी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.